अळूच्या पानवड्या. अळूचे पानं आहेत गावावरून आणलेले. आमच्या गावी भरपूर आहेत. गावी गेलो की आम्ही घेऊन येतो. तर त्याच्या शिरा काढायचं काम चालू आहे. बा मागून शिरा असतात ना, त्या शिरा सुरीने काढून घेत आहे. शिरा काढून झालेल्या आहे. म्हणजे मी थोड्याशा दाखवल्या, किती म्हटलं तरी व्हिडिओ ती जास्त मोठी होते ना, त्याच्यामुळं. नंतर मग कैचीने कापायला घेतलं. कैचीने आळूचे पानं कापत आहे. कैचीने सोपं पडतं म्हणून मग कैची घेतलेली. किचनमधलीच कैची आहे. आळूचे पानं कापायला घेतले. तर मी कोथिंबीरीच्या वड्या केलेल्या ना, तर फ्रीजमध्ये पानं होते. तर मग मी म म्हणजे मनात असं ठरवलं की आपण कोथिंबीरीसारख्याच याच्या वड्या करून बघू. तर यूट्यूबला ही रेसिपी आहे का नाही मला माहिती नाही, पण मग मी माझ्या पद्धतीने करत आहे. आळूचे पानं सगळे कापून घेतलेले आहेत. हे सगळे पानं कापून झालेले आहेत. आता तिथंच पाणी टाकलं, कारण मी कॅमेरा सेट केला होता. छोटंसं स्टँड आहे माझ्याकडं, साधंच आहे. तर मी तिथं एक केलेलं सेट. मग ते मी पाणी इथंच केलं, म्हणजे नळाखाली वगैरे तिकडं नाही धुवायला नेलं, बसल्या जागेवरच धुवून घेतलं. दोन पाण्याने धुतले आळूचे कापलेले पानं, दोन पाण्याने धुतले. अशा प्रकारे. आता एक ताट घेतलं खोलगट, पीठ मळायला पीठ टाकून त्याच्यामध्ये बाइंडिंग तयार करायला. कापलेले आळूचे पानं त्याच्यात टाकले. मोठा बाऊल आहे त्याच्यामध्ये.
हे बेसन पीठ आहे, जिरे, मीठ, हळद आणि इकडं मीठ, मिरची, लसूण ठेचा आणि पिठाच्या तिकडं कोथिंबीर पण टाकली थोडीशी, माझ्याकडं कापलेली होती, मग का कापलेली कोथिंबीर पण घेतली आहे. मीठ, जिरे, हळद आहे, बेसन पीठ आहे, कोथिंबीर आहे आणि ठेचा आहे, म्हणजे मीठ, मिरची, लसूण आहे असं त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे ठेचा बनवून ठेवलेलाच असतो, म्हणजे मीठ, मिरची, लसूण असं. मग पोहे वगैरे, बेसन बेसन कुरडईची भाजी, परत उपमा आणि किंवा तेल टाकून तशी खायला पण चटणी चांगली लागते. तर मग मी फ्रीजमध्ये बनवून ठेवते हिरव्या मिरच्यांची, तिखट हिरव्या मिरच्यांची असते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकलं ना तर खूप छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत, ब्रेडसोबत असं. ही आमच्या गावाकडं अशीच बनवतात हिरव्या कलरची, आणि लाल मिरचीची पण अशीच बनवतात, मीठ, मिरची आणि लसूण टाकतात. तर ते आळूच्या पानं कापलेल्या पानांमध्ये ना बेसन पीठ टाकलं आहे, हे मीठ हळद ते पण टाकलं आणि आता कालवून घेते. सगळं टाकून बॅ बाइंडिंग करून घेतलं आहे. म्हणजे ते आळूचे पानं आहे ना आपण लावतो ना तर कधी पीठ लागतं आणि कधी नाही लागत, किंवा मग ते मागून शिरा असतात आपण त्या मध्येच असं खरखर लागतं म्हणजे गळ्यामध्ये असं. तर मग त्याच्यामुळं मग ही पद्धत चांगली आहे, वाया पण जात नाही, त्रास पण नाही काही, फक्त कापायचं आणि लावून द्यायचं. तर मी मुटकुळे बनवले, म्हणजे वड्याच आहे, मुटकुळे बनवले असे कोथिंबीरीचे मुटकुळे बनवतो ना तसे हे आळूच्या पानाचे मुटकुळे. आणि नंतर ते वाफवून वड्या बनणार त्याच्या, कापायचे मग. झाले, मी मुटकुळे बनवले आणि परत वरतून पण प्लेनमध्ये ठेवले, म्हणजे दोन प्रकारे केले आपण ढोकळा करतो ना त्या टाईपचं पण आणि असं पण. ही दुसरी पद्धत आहे, एक ताट ठेवलं वरून आणि त्याच्यावरती थापलं ते. आता गॅसवरती आहे ना पाणी ठेवलं आहे पातेल्यात, त्याच्यावर चाळण ठेवली आहे. ही कोथिंबीर त्या पानाची वड्या आहे, त्या आळूच्या पानाच्या वड्या आहे, आणि त्याच्यावर हे ताट ठेवून दिलं आणि वाफवायला ठेवलं. तर थोड्या वेळात ते वाफून झालेलं आहे असं.
वरचं चांगलं जमलं, खालचं पण चांगलं जमलं, पण थोडंसं हे कच्चं राहिल्यासारखं वाटत होतं असं, म्हणून ते तुटत होतं असं थोडंसं थोडंसं. बाकी चांगलं आलं आहे, सगळं व्यवस्थित झालेलं. तर जसं आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. मी दोनच वड्या घेतल्या आहे, कारण मामेला एकच एक दोनच जणांना पाहिजे होत्या ना, तर मी दोनच वड्या घेतल्या. त्या बाकीच्या थोड्या वेळाने किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून उद्या मी त्या गरम करेल असं. हे ना मी गरम गरमच कापल्या ना, म्हणून मग थंड झाल्यावरती त्या कडक होतात, म्हणून ते आकारात किंवा मग ते असं थोडंसं लूज होतं होत होतं. हे दुसरं आहे, मी ते पीठ लावून ठेवलेलं होतं ना ते बाइंडिंग पानांचं, तर ते मी असं कापलेलं आहे चौकोनी चौकोनी स्क्वेअर म्हणजे केले असं तुकडे तुकडे चौकोनी. हे चांगले झालेले वरती, आणि थोडेसे थंड होते ना ते, पातळ आहे त्याच्यामुळं मग थंड झाले पटकन ते. तर चांगले बनलेले, दोन्ही पण चांगले बनलेले. हे सगळं कापून हे झाल्यावरती आहे ना मग मी ते गरम केले तव्यावरती, थोडंसं तेल टाकून फ्राय केले. हां, थोडंसं तेल टाकून फ्राय केलेले तव्यावरती आणि चांगले भाजलेले. टेस्ट आहे ना अळूच्या पानांच्या वड्याची लागते ना, पण अळूच्या पानाच्या वड्या आहे ना थोड्याशा ओलसर असतात, कचवट असतात किंवा शिजलेल्या टाईप लागतात. पण ह्या ह्या वड्या आहे ना पानांच्या, अळूच्या पानांच्याच वड्या आहे, पण कापलेल्या पानांच्या आहे ना तर टेस्ट वेगळी लागते. कोथिंबीरीच्या वड्या कशा फ्राय केल्यावरती ब्राऊन सेप ब्राऊन कलरमध्ये होतात भाजल्यावरती चांगल्या, तर त्या तशा आहे ना चांगल्या भाजतात त्या, म्हणून मला ही पद्धत आवडली.
व्हिडिओ मोठी होते, पण मग ते हे म्हणजे दाखवावं लागतं ना, तर किती कट करून केलं ना तरी पण ती म्हणजे बनली बा मोठी, आठ नऊ मिनटाची आहे व्हिडिओ. हे मी फ्राय केलेलं आहे, तव्यावरती तेल टाकलं, फ्राय केलं. स्क्वेअर आहेत हे सगळे. वरती ढोकळ्यासारखं ठेवलं होतं ते वाफवलेलं पीठ पानांचं, अळूच्या पानं कापून केलेल्या अळूच्या पानाच्या वड्या, पानवड्या पानवड्या अळूच्या पानवड्या खायला खूप टेस्टी लागत होतं. माझी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.
खूप टेस्टी झाले आहे आणि
माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
म्हणजे मस्त करून खायला हरकत नाही.
धन्यवाद.